नमस्कार मंडळी, आज पिंपरी निर्मळ मध्ये खूप जोरदार असा पाऊस आपण पाहू शकता. खूपच जोरदार असा पाऊस झालेला आहे. वातावरणात एकदम चैतन्य संचारलेलं आहे. आजचा पाऊस हा एकदम ढगांच्या कडकडाट आणि शांततेचा चांगला पाऊस. हे पाणी आपण पाहू शकता, पाणी वाहत आहे पूर्णपणे, पूर्णपणे पाणी वाहत आहे आणि एकदम सुंदर असा पाऊस. या पावसामुळेच आपला शेतकरी राजा हा सुखावलेला आहे. खूपच निसर्गरम्य अद्भुत असा पाऊस आपल्या पिंपरी गावामध्ये झालेला आहे. वरुण राजाचं आगमन आणि पिंपरीकरांकडून त्यांचंही स्वागत करण्यात आहे. खूप सुंदर असा पाऊस पडलेला आहे. बघा, आपणही लगेच जॉईंट व्हायचं आहे आणि कमेंट करायचं आहे आपल्याकडे पाऊस कसा आहे. एकही व्ह्युअर आपल्याला दिसत नाही. आपण एक मिनिटापासून लाईव्ह आहोत. भरपूर असा पाऊस चांगला या ठिकाणी पडलेला आहे. तरी हलक्याशा गाड्या येताना दिसत आहेत, पण त्या लाईटीमधून लाईट लावून येत आहे असं आपल्याला दिसतंय. बापरे, जबरदस्त वीज कडाडलेली आहे, जबरदस्त वीज. खूपच जोरदार पाऊस पिंपरी मध्ये पडलेला आहे. अक्षरशः आपण पाहू शकता पाणी ओसांडून वाहत आहे वड्या नाल्याकडे. भरपूर असा पाऊस झालेला आहे. हे शेतकरी आपण बघतोय की ट्रॅक्टर घेऊन शेतातून घरी चाललेले आहे परतीच्या दिशेनं. खूप सुंदर असा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. मस्त वातावरण. जोरदार पाऊस. लांब लांब पर्यंत आपण पाहू शकता खूप असा पाऊस पडलेला आहे. खूप जोराचा पाऊस, खूप जोराचा पाऊस या ठिकाणी पडत आहे. हलकासा वारं आणि जोरदार पाऊस. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या या युट्यूब चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे जास्तीत जास्त. हे बघा, भरपूर असं पाणी.
वावरात आपण पाहू शकता, वावरात पूर्णपणे पाणी साचलेले. हे पाऊस एवढा अंदाजे साठ ते शंभर मिलीमीटर या पावसाचा अंदाज आपल्याला नोंदवता येईल असं म्हणायला हरकत नाही. मेघगर्जनेसह पाऊस पडत आहे. तसेच तीन जण लोक आपल्याला लाईव्ह बघतायत, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. खूप जोरदार असा पाऊस. आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय, पिंपरी निर्मळ अपडेट्स या चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि लाईक करायचंय. बघा, जास्तीत जास्त व्हिडिओ आपण पिंपरीच्या शेअर करणार आहोत. भरपूर असा पाऊस आपण पाहतोय की इथं समोरचा काहीही दिसत नाही आपल्याला पूर्णपणे. हे बघा, पाणी भरपूर वाहत आहे, रोड पूर्ण अखंड भरून वाहत आहे. जोरदार पाऊस या ठिकाणी पडलाय.